नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वॉर्ड क्रमांक 18 विठ्ठलनगर येथे प्रत्येक गल्लीतील ड्रेनेजमधून पाणी अक्षरशः नळाला पाणी आल्यासारखं येत आहे आणि ते सगळं पाणी सर्वसामान्य नागरिकांच्या घरात येत आहे. गेली अनेक वर्षे या वॉर्डमधील समस्या गोरगरिबांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत, परंतु प्रशासन, महानगरपालिका किंवा येथील नगरसेवक कोणतेही काम करण्यास तयार नाहीत. मताची भीक मागायला हे नगरसेवक मात्र फिरत असतात, परंतु या गोरगरिबांकडे लक्ष देण्यास कोणीही त्यांचा आक्रोश ऐकण्यास तयार नाहीये. आज लोकसंदेशने जाणून घेतले आहेत त्यांच्या या व्यथा. अशाच प्रकारच्या काही अडचणी असल्यास कृपया लोकसंदेश न्यूजशी संपर्क करा. आपल्या अडचणी लोकसंदेशवर मांडाव्यात, आम्ही त्या प्रसारित करू. लोकसंदेशशी बोलताना काही नागरिक असं म्हणाले आहेत की लवकरात लवकर नगरपालिकेतून काही सुविधा न झाल्यास नागरिकांनी इथून पुढे कोणत्याही गोष्टीसाठी आम्ही सहकार्य करणार नाही, फक्त मतं मागण्यासाठी लोक येत असतात, असा तीव्र संताप लोक व्यक्त करत आहेत. LOKSANDESH NEWS महाराष्ट्र प्रमुख पियुष भाटे यांच्यासह कॅमेरामॅन अमित यांचा रिपोर्ट.
काय करायचं, गोरगरिबाच्या घरातनं सगळं पाणी सोडलं, डेरणी सगळं उघडून ठेवल्यात. डेरणीत त्यांना जोडा येत नाही तर गोरगरिबाच्या घरात पाणी सोडले सगळं. राहायला त्यांना मुलाबाळाला हे नाही, आम्हाला काय करायचं?
कुठला वॉर्ड आहे ह्यो?
विठ्ठल नगर.
विठ्ठल नगर.
हा,
वार्ड नंबर 18.
Ward number 18.
किती दिवस झालं पाणी आहे?
आता काय हे पाऊस चालू झाल्यापासून सारखं पाणी चालूच आहे. कुठवर काढायचं? अन्न पाणी करून खायला हे नाही, मुलं बाळ सगळी हे झाल्यात. काय करायचं साहेब?
मॅडम, ते ड्रेनेजमधनं उचलून इकडं पाणी येते.
डेरणीच म्हणून सगळं उघडून सगळं पाईप केलं.
तो समोर आहे ना, भाभीच्या दुकानासमोर आहे ना, ड्रेनेज आहे ना, त्या ड्रेनेजमधलं पाणी सगळं इकडं उचलून आणा येतं.
इकडचं डेरणीच उघडलं, इकडचं डेरणीच उघडलंय, नुसतं हे करा येतात. काय करायचं नुसतं त्यांनी.